रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्राजक्ता देशमुख. रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अभिनव ज्ञानमंदिर शाळेत नवनिर्वाचित नगराध्यक्षा व नगरसेवकांना चहापान. कर्जतच्या विकासात नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवक देणार मोलाचे योगदान. कर्जत तालुक्यातीलच नव्हे तर रायगड जिल्ह्यातील एक अग्रगण्य शैक्षणिक व सामाजिक संस्था म्हणजेच अभिनव ज्ञान मंदिर. प्रामुख्याने संस्थेचे कार्यक्षेत्र कर्जत तालुका असल्याने तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय व सांस्कृतिक इत्यादी क्षेत्रातील घडणाऱ्या प्रमुख घटनांची नोंद संस्था वेळोवेळी घेते. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या कार्याची नोंद घेऊन संस्था त्यांच्याशी सुसंवाद साधते. याच उपक्रमाचा धागा पकडून कर्जत नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांशी सुसंवाद साधण्याच्या हेतूने अभिनव ज्ञानमंदिर प्रशाळेत चहापानाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी अभिनव ज्ञानमंदिर संस्थेचे उपाध्यक्ष अरुण धारप, कार्याध्यक्ष गणेश वैद्य, सचिव जनार्दन मोघे, माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष वसंतराव सुर्वे, सहसचिव अनिल जोशी, शंकरराव शेलार, कुडेसर, अनुपमा कुलकर्णी, रवींद्र खराडे, मुख्याध्यापक राजाराम गायकवाड आदी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. तर नगराध्यक्षा सुवर्णा जोशी, नगरसेविका डॉक्टर ज्योती मेंगाळ, नितीन सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अशोक ओसवाल, संचिता पाटील, मधुरा पाटील, स्वामिनी मांजरे, सुवर्णा निलधे, प्राची डेरवणकर, विशाखा जिनगारे, भारती पालकर, राहुल डाळिंबकर आदी नगरसेवक उपस्थित होते. Bureau report, Raigad Mirror, Karjat.